कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार हा रंगात आल्याचा पाहायला मिळतोय. तसं पाहायला गेलं तर आज हा शेवटचा शनिवार आणि रविवार आहे. शनिवारच्या निमित्ताने लोक घरी असतात, त्यामुळे कल्याण डोंबिवलीमधील प्रत्येक उमेदवार हा आज जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपण आता आहोत पॅनल क्रमांक 6मध्ये. पॅनल क्रमांक 6मध्ये कस्तुरी देसाई या शिवसेनेच्या वतीने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या ठिकाणी कस्तुरी देसाई या सकाळपासूनच आपल्या प्रभागातील मतदारांच्या भेटीगाठी घेताना दिसून येत आहेत. आत्ता तर सध्या थेट आपल्यासोबतच बातचीत करणार आहेत. ताई, काय सांगाल, आज एकंदरीतच प्रचाराचा मूड कसा आहे?
एकदम जोरात. म्हणजे लोकांना सर्वात जास्त महायुतीचे जे उमेदवार आहेत ते बघून नक्कीच लोकांना विश्वास बसला आहे की आता येत्या काळामध्ये सुद्धा महायुतीचंच सरकार येणार आहे आणि विकास कामाला मागे लागणार आहे.
प्रामुख्याने कोणती विकास कामे तुमच्या अजेंड्यावर आहेत सर?
आम्हाला नक्कीच लोकांसाठी जे आता तुम्ही बघत असेल सगळीकडे रस्त्यांचा जो म्हणजे डांबरीकरणचा जो सगळीकडे चाललेला आहे, कॉन्क्रिटिंग करायचा आमचा जो सर्वात आधी मुद्दा आहे. दुसरी गोष्ट की वाहतूक कोंडी हा प्रश्न अख्ख्या कल्याणच्या सगळे नागरिकांना हा प्रॉब्लेम आहे. तर ही वाहतूक कोंडी हे आम्हाला लवकरात लवकर सोडवायचं आहे. तुम्हाला माहितीच असेल की लवकरच आपल्या या कल्याण शहरामध्ये मेट्रो हा मोठा, सर्वात मोठा प्रोजेक्ट येणार आहे. तर आम्ही सगळेच उमेदवार महायुतीचे या अशा मोठ्या प्रोजेक्ट्सवरती लवकरात लवकर, जेणेकरून ते लवकर आपल्या लोकांच्या सेवेसाठी कामाला येईल.
या भागात देखील चाळवजा असा बराचसा परिसर आहे, तर क्लस्टर योजना प्रामुख्याने काल मुख्यमंत्र्यांनी देखील आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं, तर काय आपल्याकडे दृष्टिकोन आहे क्लस्टर योजनेबाबत?
नक्कीच, जसं तुम्ही बोलले की या प्रभागात बाहेरनं भरपूर बिल्डिंग्ज आहे, पण आतला भाग सगळा चाळ एरिया आहे. क्लस्टर योजना या योजनेतर्फे जे चाळीत राहतात त्यांना त्यांच्या ब्लॉकमध्ये राहायचं सुख भेटेल. आणि आम्ही नक्कीच, जसे तुम्हाला माहिती असेल की उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे नगरविकास खाता असल्यामुळे क्लस्टर योजना हे मागे लगेच लागू शकतात. आणि आमचीही इच्छा असेल की आमचे जे जे कोण आहे ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे, तुम्हालाही माहिती असेल की भरपूर जणांवरती अन्याय झाला आहे. काही बिल्डर लोक येतात, नावासाठी बिल्डर आहे पण लोकांची फसवणूक करण्यासाठी येतात, त्यांची घरं घेतात, त्यानंतर त्यांना फसवलं जातात. असे भरपूर लोक आणि असे भरपूर मुद्दे आमच्या डोळ्यासमोर आलेले आहेत. तर आम्ही नक्कीच हे आपले एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर सुद्धा टाकलेलं आहे की हे असे असे फसवणूक हे बिल्डर येऊन करायला लागले आहेत, जेणेकरून साधारण माणूस आता तो विचार करायला लागला आहे की आपण बिल्डरकडे जायचं की नाही. पण मला इतकं ठाऊक आहे की या क्लस्टर योजनेतर्फे हे प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात एक विश्वास असेल की आपले एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे कोण उमेदवार आहे ते हे पूर्ण करतील.
ताई, तुमची प्रत्यक्ष जर आपण पाहिलं, तुमची ओळख रणरागिणी अशी होती, म्हणजे तेव्हा तुम्ही मनसेत होतात, त्यावेळेलाही अनेक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. तर एक महिला नगरसेविका आहात, महिला सक्षमीकरणाबाबत कोणते उपक्रम हाती घेण्यात येतील?
आता बघायला गेलो तर तुम्ही बघत असेल की महिला आता सगळ्याच फील्ड्समध्ये पुढे आहेत, ते कशात पण मागे नाही आहे. म्हणजे ते घर म्हणजे बोलतो चूल आणि मूल सगळं सांभाळूनच सगळे ते करायला लागले आहेत. मला वाटत नाही आहे की या गोष्टीसाठी मला जास्त हे करायला लागणार, कारण आत्तापर्यंत तुम्ही बघत असेल की माझा संपर्क आणि मला जोडणारा वर्ग सर्वात जास्त आहे महिलांचा. तर मी नक्कीच या आपल्या महिलांसाठी नवीन नवीन जे आहे, जसं बचत गट आणि तुम्हाला माहिती असेल की आपल्या महापालिकेचे जे आता नवीन टेंडर येत आहे ते जास्त करून आपले बचत गटच्या या महिलांना ते टेंडर दिलं जाणार आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करेल की माझ्या प्रभागातले जे काही बचत गट आहे महापालिकेच्या अंतर्गत रजिस्टर झालेले असेल त्यांना मी त्यामार्फत मी त्यांना कामं द्यायचा प्रयत्न करेन.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कस्तुरी देसाई यांच्या प्रचाराच्या मूळ मुद्द्यांवर विविध विकास कामांसह महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम, विविध उपाययोजना राबवणार असल्याचं देखील स्पष्ट केलं. एकंदरीतच येत्या 15 तारखेला या महापालिकेसाठी मतदान होणार आहे. त्यानंतर 16 तारखेला निकाल आहे. त्यामुळे 16 तारखेच्या निकालानंतरच कल्याणमधील चित्र, राजकीय चित्र हे स्पष्ट होईल.
Jilha Varta, जनतेचा आवाज.